नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, उद्या 24 एप्रिल 62 वर्ष जुनं परंपरेचं भव्य दिव्य ओपनचं मैदान जितोबा bailgada समिती व समस्त ग्रामस्थ जिंती आयोजित भव्य दिव्य ओपनचं श्री jitoba kesari मैदान संपन्न होत आहे. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो आपल्याला नक्कीच दिसतील. मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बकासूर, रुस्तम हिंद केसरी मैब्या किंवा घरनिकीचा राजा असेल, सर्वच नंदींना मित्रांनो दुखापत झाली होती. परंतु मित्रांनो घरनिकीचा राजा जवळजवळ आता बरा झाला आहे आणि बकासूर पण चांगला कव्हर होत आहे. परंतु मित्रांनो मैब्याच्या पायाला प्लास्टर आहे, त्याच्यामुळे हे आपले आवडते नंदी या मैदानात दिसणार नाहीत. परंतु बाकीचे रती महारथी टॉपचे नंदी तसेच नवीन चेहरे आपल्याला नक्कीच या मैदानात दिसतील. आणि मित्रांनो लवकरच बकासूर, घरनिकीचा राजा आणि मैब्यासुद्धा आपल्या मैदानात दिसतील. चला तर बघूया या मैदानातील काही संभावित आणि टॉपचे पायरे. या jitoba kesari मैदानातील पहिलाच संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय. चालू सीझनमध्ये मैदान गाजवणारा सासवडकरांचा बादल आणि त्याच्यासोबत असू शकतो बावधनकरांची आणबान शान, बावधनकरांचा लक्ष. हा एक संभावित आणि टॉपचा पायरा नक्कीच आपल्या या मैदानात दिसू शकतो. यासुद्धा जोडीला जबरदस्त असा स्पीड लागेल जर जोडी सोबत पडली तर. हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आहे. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय, आत्ताच झालेलं बुथचं मैदान ज्या जोडीने गाजवला असा सातारा एक्सप्रेस बलमा आणि त्याच्यासोबत असू शकतो दादा सरकार यांचा तुफान. मित्रांनो जबरदस्त असा स्पीड आहे या गाडीला. आपण बुथच्या मैदानात बघितलंच आहे, द्वितीय क्रमांक केला होता या जोडीने आणि पुन्हा एकदा या जिंतीच्या मैदानात नक्कीच हा जोड पडू शकतो. टॉपचा स्पीड आहे मित्रांनो. कोरेगावला सुद्धा या जोडीचं आपलं नियोजन दिसू शकतं, कारण एक वेगळ्या स्पीडमध्ये जोडी पडते, त्यामुळे हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आहे. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय, सध्या चालू सीझनमध्ये धुमाकूळ घालणारा अमित भाडले यांची नवीन खरेदी चिमण्या सलग 8 मैदानांमध्ये मित्रांनो एक नंबर केला आहे चिमण्याने आणि त्याच्यासोबत असू शकतो त्यांच्याच घरचा साज कासेगाव मैदानातील 1 BHK फ्लॅटचा मानकरी शंभो. हा घरचा साज मित्रांनो आपल्या या जिंतीच्या मैदानात दिसू शकतो. दोन्हीसुद्धा टॉपचेच नंदी मित्रांनो, घरचा साज आहे आणि हा जर जोड पाडला तर नक्कीच यासुद्धा जोडला तुफान असा स्पीड लागेल. त्याच्यामुळे मित्रांनो या जिंती मैदानातील हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आहे. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय, आत्ताच झालेल्या वासुंदे मैदानात चिमण्यासोबत ज्या नंदींनी एक नंबर केला असा कारुंड्याची आणबान शान कारुंडे एक्सप्रेस चिक्या आपलं दिसू शकतो. पिंटूशेट मोडक वडकी यांचा कॉकटेल उर्फ सुंदरसोबत मित्रांनो सुंदरच्या आणि सर्जाची या वासुंदे मैदानात हार झाली होती, परंतु गटाला जबरदस्त असा स्पीड लागला होता. लवकरच कॉकटेल आणि सर्जा दोन्हीसुद्धा नंदी कमबॅक करतील आणि चिक्या तर मित्रांनो फुल फॉर्ममध्येच आहे आणि प्रत्येक मैदानात टॉप नियोजनात दिसतो आपला चिक्या. आणि या मैदानात हा एक संभावित आणि टॉपचा पायरा, यासुद्धा गाडीला जबरदस्त असा स्पीड लागेल. हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आहे. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय, विठ्ठल नाना यांची नवीन खरेदी तेजा, ज्याने आत्ताच कलोडन मैदानात आदत किंग शास्त्रीसोबत मित्रांनो एक नंबर केला आहे आणि त्याच्यासोबत असू शकतं चालू सीझनमध्ये मैदान गाजवणारा मानगरकरांचा वादळ. मित्रांनो, हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपला उद्याच्या मैदानात दिसू शकतो. टॉपचं स्पीड आहे वादळला सुद्धा आणि तेजासुद्धा मित्रांनो नानांच्याच नियोजनात गेला आहे. नानांचीच नवीन खरेदी आहे, त्याच्यामुळे नानासुद्धा टॉपचं नियोजन करतात आणि बैलसुद्धा चांगली साथ देतोय. त्याच्यामुळे मित्रांनो हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आहे. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय, बैलगाडी क्षेत्रामध्ये बॉस म्हणून ज्याची ओळख असा निसर्ग गार्डन कात्रज आणि सुभाष तात्या मांगडे यांचा सुंदर बॉस आपल्याला दिसू शकतो. शंभू बाजी ग्रुप खडकवासला यांच्या बुलेटसोबत मित्रांनो मागच्याच मैदानात या जोडीने 2 नंबर गेला आहे आणि मित्रांनो या जोडीचं समीकरण खूप चांगलं जुळून आलं आहे. त्याच्यामुळे या मैदानात जर सुंदर आला तर नक्कीच बुलेटसोबत दिसू शकतो आणि कोरेगाव हिंदकेसरीसाठी सुद्धा मित्रांनो हा जोड आपल्या पळताना दिसू शकतो, कारण जबरदस्त अशी जोडी पळते. बुलेटसुद्धा चांगली साथ देतोय बॉसची, त्याच्यामुळे यासुद्धा जोडीचं समीकरण खूप चांगलं जुळून आलं आहे. हा सुद्धा या उद्याच्या मैदानातील एक संभावित आणि टॉपचा पायरा. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय, हेमंत शेठ फुलोरे द्वारली यांचा पुसेगाव हिंदकेसरी हारणे आणि त्याच्यासोबत असू शकतो कबाली 4x4. जेव्हा जेव्हा हा जोड पडला आहे तेव्हा तेव्हा हा जोड गुलालात राहिला आहे आणि मित्रांनो हारण्यासुद्धा फुल फॉर्ममध्ये मागच्याच मैदानात लक्षासोबत फायनलचा गुलाल घेतला आहे हारण्याने आणि ही जोडीसुद्धा आपला मोठ्या मोठ्या मैदानात या जोडीचं नियोजन दिसून येतं. त्याच्यामुळे हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपल्याला दिसू शकतो. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय, शिरसवडीची रायफल जी प्रत्येक सीझनला मित्रांनो टॉपलाच पळते आणि त्याच्यासुद्धा असू शकतो पिस्टन 2211 यांच्या दावणीतील जगदीश बापू शिंदे यांचा सोन्या 2211. मित्रांनो जसं पिस्टन आपल्या मालकांचं नाव करते तसेच मित्रांनो सोन्यासुद्धा जगदीश बापू शिंदे आणि ओमकारदांचं नाव कायम टॉपलाच ठेवते. तुफान असं स्पीड आहे आणि ओमकारदादा टॉपचंच नियोजन करतात, त्याच्यामुळे सोन्यासुद्धा प्रत्येक मैदानात गुलालात राहतोय. हा सुद्धा या जिंती मैदानातील एक संभावित आणि टॉपचा पायरा आहे. तुफान असं स्पीड लागेल या सुद्धा जोडीला. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय, जो जोड मुंबईला सुद्धा पळतो, मुंबईमध्ये सुद्धा ज्या जोडीचं वर्चस्व आहे असा मथुरा फार्म उर्मिलाताई गायकवाड यांचा अर्जुन आणि त्याच्यासोबत असू शकतो शेवाळ्याबांचा पाखऱ्या. हा सुद्धा मित्रांनो एक संभावित आणि टॉपचा पायरा आहे. जेव्हा जेव्हा ही जोडी पळाली मुंबईमध्ये असेल घाटावरती असेल तेव्हा तेव्हा गुलालातच आहे ही जोडी, त्याच्यामुळे या जोडीला सुद्धा तुफान असं स्पीड आहे. तर मित्रांनो कशी वाटले व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो मैब्या असेल, बाकासुरा असेल किंवा घरणिकेचा राजा असेल, लवकरच मित्रांनो आपल्या मैदानात दिसतील. तर कशी वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.